धुळे शहर सुवर्णकार मंडळ व युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशीनिमित्त संत नरहरी महाराज पाद्यपूजन कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी सुवर्णकार समाज बांधवांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी पूजन व सुवर्णकार बांधवांचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी संत नरहरी महाराज यांचे पाद्यपूजन कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी समाजाचे नेते, समाजाचे अध्यक्ष तथा माजी महापौर चंदूबापू सोनार यांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन करून पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, पाद्यपूजन करण्यात आले, आरती करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी महापौर चंद्रकांत सोनार, ज्येष्ठ समाज नेते सुनील तात्या देवरे यांच्यासह सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष नितीन विस्पुते यांच्यासह युवक अध्यक्ष रवी सोनार आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त पाद्यपूजन कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होता.
आज आषाढी एकादशी निमित्त आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या सुवर्णकार युवक संघटना तसेच मध्यवर्ती सुवर्णकार युवक संघटनेतर्फे आज विठ्ठल नरहरी महाराजांचं पाद्यपूजन तसेच विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा अर्चना करण्यात आली. सालाबादाप्रमाणे यावर्षी सर्व माननीय चंद्रकांत बापू सोनार, सुनील तात्यासाहेब देवरे तसेच जगदीश दादा देवपूरकर व सगळे आमचे सुवर्णकार युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आजचा कार्यक्रम करून सर्व समाज बांधवांना फराळाची व्यवस्था करण्यात आली. तसेच सर्व आमच्या सुवर्णकार समाजाच्या महिलांची उपस्थिती असल्यामुळे ती सर्वांनी जोडीने पूजा करून आजचा आषाढी एकादशीचा दिवस साजरा करण्यात आला.
आज आता बापूसाहेबांनी थोड्या वेळात वरती पूजा केली. सर्व भगिनी आलेल्या होत्या, कारण त्यांना बाकीचे घरचे कामं असतात, म्हणून तरी तुमच्या सोबत आम्ही वरती जाऊन पूजा करून घेऊ. आज योगायोगाने असं आहे की आज आषाढी एकादशीचा दिवस आणि संपूर्ण भारतामध्ये आपल्या सुवर्णकार समाजाचं नाव, ज्याच्यामुळे पूर्वी आपलं धुळे शहराला सुवर्णकारांची पंढरी म्हणायची आणि ज्याच्यामुळे आपण धुळे शहराचं नाव प्रसिद्ध झालं ते आपलं संत नरहरी महाराजांचा या ठिकाणी जो भव्य दिव्य आपण एक स्मारक उभं केलेलं आहे. आणि आपलं कर्तव्य आहे की आज आषाढी एकादशी असल्यामुळे सर्व संतांची प्रत्येक जण आपल्या आपल्या समाजामध्ये त्यांच्या त्यांच्या परीने पूजा अर्चा करतात आणि आपल्याकडे तर एवढं मोठं दैवत उभं आपण केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण पाद्यपूजन केलं आणि महाराजांना पुष्पहार अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपला कार्यक्रम संपन्न झालेला आहे. योगायोग असा आहे आजचा की दर रविवारी ज्येष्ठ आपल्यामध्ये असलेले वसंतराव पुंडलिक शेठ बागुल दर रविवारी न विसरता तरुणांसोबत ते येऊन या ठिकाणी पाद्यपूजन करतात. अगदी सातत्य त्यांच्या कामात आहे आणि आज योगायोग आहे, त्यांचा वाढदिवस आज या ठिकाणी आपण साजरा करतोय. म्हणजे हा खरं योगायोग आहे, शुद्ध शर्करा योग आहे की आषाढी एकादशी आणि महाराजांचे खरे ते पाहिजे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने बापूंना विनंती करतो त्यांचा वाढदिवस.